हिंदी चित्रपट सृष्टीतील सर्वात महत्त्वाचा आणि प्रसिद्ध पुरस्कार आपण ज्याला समजत असतो हा पुरस्कार म्हणजे दादासाहेब फाळके पुरस्कार. आणि याच हिंदी चित्रपट सृष्टीतल्या एका नामवंत आणि प्रसिद्ध अभिनेते अर्थात मिथुन चक्रवर्ती यांना देण्यात आलेला आहे. नेमका हा पुरस्कार कधी देण्यात येणार आहे, या पुरस्कारावर मिथुन चक्रवर्ती काय बोलले या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहूयात. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. हिंदी चित्रपट म्हटल्यानंतर गरिबांचा अमिताभ म्हणून आपण खरं तर मिथुन चक्रवर्ती यांच्याकडे पाहतो. त्यांची कारकीर्द असेल, त्यांचं सहज वावरणं असेल, स्टेजवरचं वावरणं असेल आणि सर्वसामान्य कुटुंबातून येऊन देखील या हिंदी चित्रपट सृष्टीत आपलं नाव कमवणं खरं तर ही जमेची बाजू मिथुन चक्रवर्ती यांची आपल्याला दिसून येते. त्यांना दादासाहेब फाळके पुरस्कार भेटलाय. नुकत्याच आपण पाहतोय एका एक्स समाज माध्यमांवरती, सोशल मीडियावरती केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी एक पोस्ट लिहिली आणि त्या पोस्टच्या माध्यमातून सांगितलंय की यावेळेसचा पुरस्कार, त्या पुरस्काराची घोषणा केली आणि यावेळेसचा पुरस्कार खरं तर अभिनेते मिथुन चक्रवर्ती यांना दादासाहेब दादासाहेब फाळके पुरस्कार देण्यात येत आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि मग ही जेव्हा घोषणा केली तेव्हा घोषणा केल्यानंतर खरं तर मिथुन चक्रवर्ती यांना काय वाटते हा देखील प्रश्न या ठिकाणी आपण चर्चेला घेणार आहोत. आठ ऑक्टोबरला पुरस्काराने सन्मानित करण्यात येत आहे. खरं तर सत्तर राष्ट्रीय सत्तरावा राष्ट्रीय पुरस्कार सोहळा या आठ ऑक्टोबरला संपन्न होणार आहे आणि त्या ठिकाणी मिथुन चक्रवर्ती यांना हा पुरस्कार देण्यात येत आहे. दादासाहेब फाळके पुरस्कार हा खरं तर हिंदी चित्रपटसृष्टीतील मानाचा आणि सन्मानाचा पुरस्कार समजला जातो आणि असा पुरस्कार जेव्हा एका सर्वसामान्य कुटुंबातून आलेल्या मिथुन चक्रवर्ती यांना मिळतो तेव्हा खरं तर कौतुकाचीच बाब असते. आणि याच्यावर जेव्हा प्रतिक्रिया मिथुन चक्रवर्ती यांना विचारली असता ते म्हणतात की खरं तर मी आता निशब्द आहे, मला यावर काय बोलावं हे समजत नाही, हसावं की रडावं मला हेही कळत नाही, आनंद अश्रू गाळावेत का नाही, म्हणजे मी नेमकं काय करावं हे मला कळत नाही. अगदी भावनिक होऊन मिथुन चक्रवर्ती ही प्रतिक्रिया देतात. मुद्दा आपला त्यांच्या प्रतिक्रियेचा नाही, परंतु हे आहे की सर्वसामान्य कुटुंबातून येऊन अशा मोठ्या या फिल्म इंडस्ट्रीमध्ये आपलं अस्तित्व उभं करणं, आपलं काम करणं हे वाटते तितकी सोपी गोष्ट नाही. आणि मग येत्या काळामध्ये या क्षेत्रामध्ये येऊ पाहणाऱ्या युवकांनी आणि युवतींनी खरं तर मिथुन चक्रवर्ती यांचा आदर्श घेतला पाहिजे. त्यांनी जी काही भावनिक प्रतिक्रिया दिलेली आहे ती भावना व्यक्त करताना म्हणतात की मी निशब्द आहे, मला शब्द सापडत नाहीत, मी आता काय बोलावं. एकूणच काय तर सर्वसामान्य कुटुंबातून आलेल्या ज्या कोलकात्यासारख्या, ते असं म्हणतात की कोलकात्यासारख्या गल्लीबोळात फुटपाथवर मी माझं बालपण गेलं, फुटपाथवर मी लहानाचा मोठा झालो आणि अशा ठिकाणी वावरणाऱ्या, अशा ठिकाणी मोठा मोठा झालेल्या एका मुलाला हा पुरस्कार देणं खरं तर माझ्यासाठी शब्द नाहीत. हा पुरस्कार मी कसा स्वीकारावा किंवा हा पुरस्कार मला घेताना माझ्या भावना कशा मांडाव्यात हे मला समजत नाही, असे भावनिक शब्द त्यांनी मांडलेले आहेत. खरं तर चित्रपटांमध्ये आपले डायलॉग स्पष्ट आणि थेट म्हणणारे, ज्यांच्या डायलॉगची आणि ज्यांच्या खरं तर एकूणच त्यांच्या कलेची खरं तर कदर करताना ग्रामीण भागात त्यांचे चाहते उभे राहतात आणि त्यांचे डायलॉग जसेच्या तसे ग्रामीण भागातले युवक युवती म्हणत असतात. अशा खरं तर अभिनेत्याला आता शब्द सापडत नाहीत, ही भावनिकता त्यांनी आपल्या या खरं तर मीडियाला बोलताना दिलेली आहे. एकूणच काय तर मिथुन चक्रवर्ती यांनी जो जो काही पल्ला गाठलेला आहे, त्यांची जी काही कारकीर्द आहे ही अत्यंत महत्त्वाची आहे. कारण आज आपण पाहतोय हिरो होण्यासाठी, हिरोईन होण्यासाठी अनेक लोंढे शहराकडे येतात, परंतु त्यांच्या पदरात सर्व काही पडते असं नाही. परंतु आजचा जो काही सोशल मीडिया आहे, जे काही सोशल मीडिया मोठ्या प्रमाणामध्ये या चित्रपटसृष्टीमध्ये एक महत्त्वाचं स्थान कमवत आहे आणि अशा वेळी बऱ्याच जणांना आपली कला सादर करण्यासाठी अनेक शॉर्ट फिल्मच्या माध्यमातून, अनेक यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून खरं तर ही संधी आहे सोशल मीडियाच्या माध्यमातून स्वतःला सिद्ध करण्याची. आणि अशा वेळी अनेक आपण पाहतोय बरेच बऱ्याचशा शॉर्ट फिल्म्स अशा आहेत ज्यांना अनेक पुरस्कार आंतरराष्ट्रीय स्तरावरचे भेटलेले आहेत. मराठी चित्रपटसृष्टीमध्ये आपण पाहिलं तर नागराज मंजुळे असतील किंवा अनेक असे काही कलाकार आहेत जे सर्वसामान्य कुटुंबातून आलेले आहेत आणि त्यांनी छाप इथल्या हिंदी चित्रपटसृष्टीवरती आणि मराठी चित्रपटसृष्टीवरती टाकलेली आहे. मग याच्यातून एकच आपला धडा घ्यायचा आहे की सर्वसामान्य कुटुंबातून आलेला व्यक्ती, सर्वसामान्य कुटुंबातून आलेले मिथुन दादा खरं तर याच्यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावतात. त्यांना जो हा पुरस्कार भेटला आहे हा पुरस्कार त्यांच्या कारकिर्दीसाठी भेटलेला पुरस्कार आहे, त्यांच्या उत्तम अशा अभिनयासाठी भेटलेला पुरस्कार आहे. त्याहीपेक्षा ते ज्या ठिकाणाहून आलेले आहेत ते म्हणतात कोलकात्याच्या फुटपाथवर माझं बालपण गेलं, मी तर लहानाचा मोठा झालो, तिथून तर इथपर्यंतचा प्रवास हा खरं तर थक्क करणारा आहे. कारण त्यांनी जे काही भोगलेलं आहे ते त्यांच्या या दोन तीन वाक्यांवरून आपल्याला स्पष्ट होते. एक, मी फुटपाथवर वाढलेला मोठा झालेला मुलगा आहे आणि मी रडावं का हसावं, नेमका आनंद साजरा कसा करावा यासाठी मी निशब्द आहे. खरं तर शब्दप्रभू असलेले मिथुन चक्रवर्ती मात्र इथं निशब्द होतात, हाच त्यांचा सन्मान. एकूण याच्यावरती आपल्याला भावनिक नातं जोडलेलं दिसून येते. आज ग्रामीण भागामध्ये आपण पाहतो गरिबांचा अमिताभ म्हणून मिथुन दादाला म्हणतात. दुसरीकडे जेव्हा आपण विचार करायला जातो ग्रामीण भागातली मुलं आजही मिथुन चक्रवर्ती यांचे फॅन आहेत. आणि अशा गरिबीतून आलेल्या, सर्वसामान्य कुटुंबातून आलेल्या मिथुन दादाची कारकीर्द सुरू होते एकोणीसशे शहात्तरला. एकोणीसशे शहात्तरला मृगया नावाचा पहिला चित्रपट त्यांचा येतो आणि या चित्रपटाला राष्ट्रीय पुरस्कार त्यांना मिळतो. म्हणजे एकूणच काय, त्यांची जेव्हा सुरुवात होते करिअरची त्यात ती आपल्या पुरस्काराने ती सुरुवात होते. आणि आज आपण पाहतोय दादांना अनेक भाषा येतात, त्यांना मिथुनदा म्हणून हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये ओळखलं जाते. आणि मिथुन चक्रवर्ती यांना खरं सात ते आठ भाषा येतात. त्यामध्ये हिंदी असेल, तेलुगू असेल, कन्नड असेल, ओडिया असेल, भोजपुरी असेल, अशा भाषा त्यांना येतात. आणि या सर्व भाषांमध्ये त्यांनी चित्रपट काढलेले आहेत, त्यांनी काम देखील केलेले आहे. मिथुन चक्रवर्ती यांचा खरं तर प्यार झुकता नहीं, हम पाच, प्यारी बहना आणि साहस आणि बॉक्सर यासारखे चित्रपट तीनशे पन्नासहून अधिक चित्रपटात त्यांनी काम केलेलं आहे. परंतु त्यांचा गाजलेला चित्रपट प्यार झुकता नहीं हा मात्र आजही युवकांच्या, तरुणांच्या, त्या काळातील युवकांच्या, तरुणांच्या आजही मनामध्ये घर करून असलेला हा चित्रपट आहे. एकूणच काय, फुटपाथवरून म्हणजे कोलकात्याच्या गल्लीबोळातून फुटपाथवरून झालेली सुरुवात आज दादासाहेब फाळके पुरस्काराने खरं तर सन्मानित होत आहे. अशा दादांना खरं तर आपण शुभेच्छा देऊयात. आणि याचाच एक आदर्श म्हणून ग्रामीण भागातील असतील, झोपडपट्टीतील असतील, शहरी भागातील असतील, या सर्वच भागातील ज्यांना अभिनय क्षेत्रामध्ये आपलं नाव मोठं करायचं आहे त्यांना आज असंख्य मार्ग खुले आहेत. तो आदर्श आपण सर्वांनी घेणं अत्यंत गरजेचं आहे. धन्यवाद.